माझी ताई मुंबईला असते, चल ताई माझ्या संग, लय वर्ष मागं लागली आहे, पण मी जात नव्हती. साहेबामुळं Solapur गावाचं शहर झालं, सगळंच मुंबईसारखं इथं मिळतंय, तर मी कशाला जाऊ मुंबईला? आमच्याकडनं मागच्या वेळेला चूक झाली आहे, पश्चातापची पाळी आली आहे. सोन्यासारखं Solapur चं वाटोळ केलं त्यानं आणि वर येतंय मतं मागायला. पण या वेळेला आजच्या दिनला मी फसणार नाही, दाढीवाल्या बाबांना मी मत देणारच नाही. माझं प्रगती करणारं Solapur मला परत द्या. या टायमाला एकच करा, आमच्या साहेबाला परत बोलवा. Solapur ला हवाय मायेचा हात, चला देऊ साहेबांना साथ.
Shinde साहेब भारी, Shinde साहेब भारी. 5 वर्षातला घोळ मिटवायचा असेल तर आपल्या Shinde साहेबांना मत द्या आणि Solapur चा विकास घडवा.